हा, काय पाहून राहिला टक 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 इकडे? कांदे पाहिजे असेल तर सांग. असं असं आला वाटते वहिनीवर नाही हो कंदीला बुजी. हे पहा बरं, आपल्या जागेवर येऊन बसला ना आपल्याला दादा धवत दाखवून राहिलाय. कसं काय इथं कसं काय बसला म्हणलं तू? हा, तुझ्या बापाच जागा आहे का हे इथं बसायले तुले? कांद्याचे कट्टे टाकले आणि तिथं वजन मापन हे न ते. हा, उचल म्हणलं ते. लय अगं पण नको करू म्हणलं, काय जांभाळ फोडून म्हणलं का? हा, तुला काय वाटून राहिलं? हा, इथं बसला म्हणजे तुझ्या बापाची, म्हणजे तुझ्या बापाची आहे का रे मग? हा, तुझ्या बापाची आहे का म्हणलं जागा? सातबारा आठवा आहे का रे तुझ्याजवळ? बाबा बाबा बाबा, टकले कमी बोलला जरा. हा, हे का होबाडीतलं का एका थापडीत पाडील का टकल्या वानाच्या? उठी तू, माई जागा आहे ते, वर्षभरासाठी करार करेल आहे ते, पैसे भरलेले आहे ना त्याचे. ते पैसे का कायचे पैसे? हे वटा, हे वटा माया होय ना. दर हप्त्याला बाजाराला मी माया सामान आणतो ना इथं भाजीपाला इकाले. चालला मोठा इथं येऊन बसला का मग? हे भाजीपाला आणला इथं मी आता कायसाठी दुकान लावायला आणला ना म्या. मग उठ इथून. बाबा, याचा आहे का वटा हे? म्याला रिकामा आहे, कोणीच नाही का याचा वाली? अरे बाबा, काय का मग इतका इतका भडका लागते का रे? हा, इतका भडका लागते का म्हणलं? चाल उचलतो उचलतो वाले. मग आधीच काय नाही ते टाकलं रे, आम्हाला उशीर नाही होत का इथं? मग इथं मध्ये मिरच्या दुकान लावा लागते, भाजीपाल्याच लावा लागते आम्हाला. तू हो, लवकर उचले हो, आम्हाला दुकान लावायला टाइम उरायला ना. काय तर हे बुडे का नाही भल्लं काय सतावून राहिलं. अरे बाबा म्हणलं 25 कट्टे आहेत ना ते, न्यायला टाइम लागत नाही का हो? हा, एक तर कोपऱ्यावर शेल्यावर जागा सापडली मला एक तर. हो ना, बोलून राहिले. आता नेतो ना मी, आता हे राहिले सुईले बी भरून नेतो मी. मग काय 12 वाजत का इथं? तिकडे गिराईक चालले ना आमचे, माया भाजीपाला राहिला ठेवायचा.